पाचशे रुपये, सहाशे रुपये, पंचवीस रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, पंचवीस रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये केपी करा.
सातशे. नऊशे के चला चार बने.
आठशे रुपये, नऊशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये केपी करा.
एक हजार. अकरा.
नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, साडे बाराशे केजीएस करा.
बारा. बारा झाले. पंचवीस. साडे
तीनशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये केपी करा.
चला अकरा बने.
एक हजार रुपये, पंचवीस रुपये, अकराशे रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये दिनेश करा.
अकरा. अकरा. बारा. साडे पंधरा बने.
दिला किती होता का?
एक हजार.
एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, पन्नास रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, चौदाशे रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास एस पी एम करा.
बारा पन्नास. तेरा. तेरा. पन्नास. पंच्याहत्तर. चौदा. पन्नास. चौदा पन्नास एस पी एम. हजार.
एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, पंचवीस रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये दिनेश करा.
तेरा पंचवीस.
कुठं जाईल त्या माल
बघा कोणची मार्क आहे आता? सगळं सारखं आहे.
पाहुणे काय चाललं?
अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पावणे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस पी एम करा.
तेरा चौदा. पंचवीस. साडे चौदा. मला एवढं पंधरा रुपये. आठशे.
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार केपी करा.
किती करा. पाचशे.
चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे आर एम करा.
नऊशे नव्वद.
नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये दिनेश करा.
एक हजार. पन्नास. तेरा दिनेश. चला तेरा गोण्या उजाड खोल पुढं. या दिगंबर पुढे या.
आम्हाला स्टॉक लागेल.
हा स्टॉकला जागे एक हजार.
हा एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, नऊ लक्ष बघा, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, चौदाशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस पी एम करा.
तेरा. चौदा. चाळीस. पन्नास. पंचावन्न. पंच्याहत्तर. सत्तर. नव्वद.
चला साठ गोळे घ्या.
कोणती फोडा मामा? बारा रुपयाला पट्टी कोणती फोडा काय?
का नाही भाऊ, इकडे एखादी फोडून दाखव.
पदावर घेणार.
खेड्यावर तो भाव बघितले का?
हा.
बर, होता अजून कोणची होता?
इथून या. साठ बने.
बाराशे पन्नास रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे रुपये, पंचवीस रुपये,
दहा. सव्वा.
साडे
पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पंचवीस रुपये,
पाच,
तीस.
पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, सोळाशे रुपये,
पंचावन्न, साठ,
पाच.
पाच रुपये, दहा रुपये,
दहा.
पंचवीस,
पंचवीस रुपये, सोळाशे पंचवीस रुपये,
काही शंका आहे का फोडायची?
पन्नास,
पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये. असं म्हणतो का?
मांडा.
म्हणा
सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये एस पी एम करा.
एक हजार.
हे म्हणतो का नऊशे? मग आता ते सतराशे झालं, ते म्हणतो का नऊशे भाऊराव?
एक हजार पोपटराव, काही अडचण नाही, ते एक हजार
म्हणा आठशे वाढ चला.
आठ आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये,
पोपट रे, पोपटराव.
अकरा साडे पावणे
अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, एक हजार तीनशे रुपये, तीनशे फुली करा.
बरोबर आहे. ए गोणी कोण? तेरा. शंभर.
दीडशे रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बारा साडे तेराशे रुपये केजीएस करा.
साडे अकरा.
कोण होतो?
कोणती बडा सारखे एकदम.
पत्रिका येणार.
रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, पंचवीस, पाचशे रुपये.
तीनशे करा. तीनशे. करा.
अरे मार्क करा.
चला हे बघा.